कारणास्तव जी वेडिंगची व्हिडिओ होती सुवर्णाच्या ती थोडीशी लेट येते, तर त्यासाठी सॉरी सर्वांना. आणि मी पण जास्त आजारी होती, त्याच्यामुळे मला ते पोस्ट करताना आली, एडिट करताना आली. सो आत्ता तुम्ही बघू शकताय ते व्हिडिओ मी पोस्ट करते.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ॲट JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असणार आहात. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही हे मला माहीत नाही, कारण वारा खूप जास्त सुटला आहे आणि थंडीसुद्धा खूप जास्त पडली आहे. तुमच्या गावामध्ये थंडी पडली आहे का नक्की सांगा, म्हणजे एरिया वाईज. तर अशा प्रकारे आजचा दिवस सकाळी सकाळी चालू झाला आहे आणि मी रेडी होऊन निघते आता लग्न घरी, कारण तिकडे मला उपास उपाशी वगैरे ठेवलं आहे, म्हणजे सुहासिनी लागतात त्यासाठी. तर तिकडे जायचं आहे म्हणून मी साडी वगैरे वेअर केली आहे. तिकडे जाऊन नंतर मग लग्नाचा मुहूर्त अजून बराच टाईम आहे, म्हणजे पावणे एकचा मुहूर्त आहे. सो त्याच्यामुळे तिकडे जाऊन मग दुसरी साडी नेसणार आहे. थोडा वेळ आपण याच साडीवर असणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि आज आहे लग्न सुवर्णाचं. तर मागच्या व्हिडिओंना जसं भरभरून प्रेम देत आहे तसंच याही व्हिडिओला आणि याच यापुढे येतील त्या सर्व व्हिडिओंना भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा. लवकरात लवकर आपले वन के कंप्लीट होणार आहे. सो त्याचं वेट आम्ही नक्कीच करतोय. जॅकला सकाळी डबा करून दिला आणि तो त्याच्या कामाला गेलाय, त्याला लग्नाला येता येणार नाहीये, पण मी असणार आहे. तर काय काय घडणार आहे आज दिवसभरात आणि काय काय रीतिरिवाज असणार आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमार्फत. तर अजिबात स्किप न करता व्हिडिओ अशीच कंटिन्यू करा आणि बघत राहा. मजा मस्ती असणार आहे, कसं काय काय होतंय, कशा पद्धतीने लग्न होतंय ते सगळं दाखवणार आहे. कारण प्रत्येक एरिया वाईज किंवा प्रत्येकाच्या रीतिरिवाज हे वेगवेगळे असतात. तर मला ते नवनवीन काही ना काही तुम्हाला दाखवायला खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा आणि भरभरून प्रेम द्या. तर चला आता निघतोय आम्ही, थोड्या वेळात निघू आणि मग लगीन घरी गेल्यावर तुम्हाला दाखवू तिकडची काय लगबग चालू आहे, काय तयारी चालू आहे, सगळं दाखवायचा मी प्रयत्न करेन. जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. So let's go.
A few moments later.
प्रसाद चालू आहे आणि हे काका बनवत आहेत. मस्त वास येतोय.
वास घेऊन झाला तुम्ही जेव्हा आधी.
चालू आहे पूजेचं, म्हणजे त्यांच्या ज्या काही पद्धती आहेत त्या चालू आहेत.
One Eternity later.
चालू आहे नवरीचा मेकअप.
थोडे कर केले, सगळं केलं, घट्ट आहेत खूप.
गुळ न्यायला आलेत, आता जाऊया. आता देवाच्या इथे कुळ ठेवलंय, काका काकींनी आणलंय कुळ.
A few moments later.
आपली नवरी रेडी झाली आहे अशा प्रकारे. तरी नवीन पद्धत बघायला भेटते आपल्याला. इकडे नैवेद्य असतो.
तुझा उपवास आहे ना,
हो.
आम्हाला वाढायला पाहिजे.
हे बघा हा प्रसाद.
उपवास आहे.
जेव्हा बरोबर सगळ्यांनी.
Fifteen minutes later.
मी मस्त अशी साधी सिंपल अशी रेडी झाली आहे, म्हणजे सगळेच झालेत. नवरी गेली आपली पुढे, माझी थोडीशी तयारी बाकी होती, त्याच्यामुळे मग व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आता डायरेक्ट आपण तिकडे जाऊनच व्हिडिओ करू. सो असेच कंटिन्यू करा व्हिडिओ. लग्नाला आणि इकडे लग्न सुरू सुद्धा झालंय. मला थोडंसं लेट झालंय, सो जाऊया.
मंगलम शुभलग्न.
शुभमंगल सावधान, गरुड ध्वजा गुणनिधे तिचा आला हो गाठुनी, टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान. माया सदा मंगलम शुभ लग्न.
सनईच्या सुरात सूर मिसळे.
यावद् वज्रेन्द्र नीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृंगे तावत् मम पुत्र पौत्रे स्वजन परिवृतो जीव शंभो प्रसादात सुमुहूर्त.
आता कन्यादान चालू आहे आणि काकी आमच्या गाठ मारायला गेल्या आहेत.
समस्त कन्या प्रतिपादन सौमनस्यमस्तु अक्षतञ्जास्तु दीर्घमायु श्रेय शांती पुष्टि तुष्टि चास्तु यच्छ्रेयस्तदस्तु यत्पापं तत्प्रतिहतमस्तु पुण्यां भवन्तो ब्रुवन्तु स्वस्तिं भवन्तो ब्रुवन्तु वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तु श्रीरस्वती गौरी कन्या सहस्रकोटियुगधारिणे नमः. तदेव पापदानेन पादाग्रपात्र
ग
द्या. कुंकू आहे लावायचा.
दाबून टाक त्याच्या उपरने टोपी आहे बघ.
सासवय सहस्रकोटी.
आता जो मंगळसूत्र घालून झालंय, जोडवी घालायचा प्रोग्राम चालू आहे आता. सगळे प्रेझेंट देऊन जेवायला वगैरे गेलेत. हे आपल्या झोरे काकी, ओ झोरे काकी, हाय करा, हाय हाय करा, हाय करा. काकी भरपूर छान आहेत, भेटल्या आहेत ज्या आपल्या पावसला एस टी मध्ये आहेत आणि छान वाटलंय. कोइन्सिडेंटली आम्ही भेटलोय. इकडे सगळे जेवायला बसलेत आता, आम्ही वेट करतोय. रिसेप्शन लुक चालू आहे, बघू शकता. हेअरस्टाईल झाली की फायनल लुक दाखवते तुम्हाला. फायनल लुक बघू शकताय. तर मंडावळे लावतायत. ते नवरी रेडी होऊन आता आली आहे आणि तिकडे नवरदेव सुद्धा रेडी आहेत. चला आता जाऊया, रिसेप्शन चालू होईल आता. बरेच लोक गेली आहेत, बघू शकता तुम्ही किती राहिलेत. त्यातले आता राहिलेत तेवढे बघा. ही सुवर्णाची मामाई आहे.
आजीचा एक फोटो काढा.
हे बघा रिसेप्शन चालू झालंय आता. जेवढे लोक आहेत तेवढे जाऊन गिफ्ट वगैरे देतील, फोटोशूट करतील आणि मग जातील आपापल्या घरी. ही आपल्या नवरीच्या साईडची गँग म्हणजे सगळे भाऊ आता चाललेत. तर बघूया. मी जेवायला बसतोय. काकी आली आहे मी घरी, कारण अचानक भयानक ठरलं तर गाडी होती, मग मी आले. सो आता फ्रेश होऊया. परत एकदा आम्ही आलोय नवरीच्या घरी. आता इथून जातोय गोळपला नवरा नवरीच्या इकडे. सो बघूया तिकडे अजून काय काय दाखवतोय.
पोटा हल्ल्यामुळे कसं वाटतं. नवरा नवरी कुठे गेले?
आत्ताच गेले वाटतं घरात वरात, म्हणजे असं नॉर्मली नेला नाही असं.
बघून घे, बघून घे.
इकडे आता नवरा नवरीचे खेळ चालू आहेत.
आता एकदा सोड चल, तीनदा करायचं असतं.
चलो आधीच होय होय.
लास्टला पकडायचं असतं. हे एकदा झालं.
तू दोन हाताने सोड.
बायाची नख काढायला पाहिजे होती.
ते ना तिथे लागेल ते.
भाई, सोडू नका.
ए, आता सोडा.
आमच्याकडनं एक सोडलात ना लगेच तुम्ही पण सोडा.
आता सोड दोनदा. हा,
नाही. सोडूच नको आता. त्यांनी कसं भांडण ओके, काय भांडणं करणं त्याच्यात. काढते तू.
नाही निघणार तसं लगेच.
दे, मी काढते, नको तुझे.
आता घट्ट पकड तू. काढ, निघेल काय?
आता घट्ट पकड, सोडूच अजिबात सोडू नको. एक- एकदमच घट्ट पकड.
जेवढा राग आहे तेवढा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
राग काढू दे, काढू दे राग.
सगळ्या काढून इकडे जा. बापरे. नको नको, सोडू नको. बघ, थोडा थोडा थांब. नाही नाही, नको सोडू अजिबात.
नाही, असं काही नसतं.
नका, नाही लागते. नको सोडू दे. नको नको नको, सोडूच नको. ए, सोडूच नको.
वहिनी, वहिनी, नख लाव.
राहू दे ते.
वहिनी नख
लाव ना नख.
नख लाव ना.
एवढी टाईट नसते पकडायची तुम्ही लोकांनी.
नाही नको सोडू. ओ, दिनेश भाई, नका सोडू, खेळू देत ना.
ए, प- बाया राग.
हा हा, तिथे घाला, घाला बोट. हा, घाल.
घाल.
आणि लाव तिथे नख.
नख लाव.
ते नख लाव.
कोची काढ.
ए, मगाशी काढणार होता ना गीता, मगाशी काढणार होता ना, ते काम वाचलंय, ते आपोआप निघाली.
काय? हे काय याच्या राखी बनी केस केस विंचरायची सोडलेली आहे.
आणि उभी करा.
अरे, कहना क्या चाहते हो?
कोची.
अहो सोडा हो, असं काय करताय? सोडा की.
मगाशी नाही म्हणले ना.
शाबास बेटा.
आता तुम्ही किती किती पडले तर सांगा हो.
हे गीताला ठेवायचं मोजायला.
आणि नको त्यातलं नको, गरम जा, पाणी गार झालं.
अरे परत उभा जा तिला, आता काढल्या ना.
आपटू काय काय पाणी मग घालू देत की त्यांनी जराशी खाली वाक. आता तू घाले.
पूर्ण वाट पाणी.
फोटो काढताय तुम्ही, शूटिंग केली. माझा आवाज केवढा मोठा. किती जणी झाल्या? पाच जणींचं शास्त्र करा. नको गाराट तिला थंडी वाजल.
आठवून आठवून एक लग्न झालं.
होय, किती वर्षांनी.
आधी त्यांनी चान्स दिला नाही ना.
गार्गी कुठे गेले ते? कशाला आता झाली आंघोळ त्यांची.
हात लागू दे, नुसतं वाचायचं नाही.
इकडे उरलेलं जे म्हणजे आता पण बरेच लोक आलेत, बघू शकता. आणि आता रिसेप्शन जे बाकी राहिलं होतं ते आता चालू आहे. जे लोक आले नव्हते लग्नाला ते चालू होते. सो चला जाऊया, आता बघूया.
देव माझा विठोबा विठेवर उभा, सुवर्णाने वाढवली माझ्या घराची शोभा.
आम्ही दार का अडवलं तुमचं विचार आम्हाला.
सर मला काय माहिती.
असं नाही, आम्हाला आतमध्ये यायचं, दार सोडा.
आम्हाला आतमध्ये यायचंय, आता दार सोडा, तुम्ही का अडवलं?
हा बरोबर.
काय हवंय?
तू बोल ना.
आम्हाला काहीतरी पाहिजे आहे.
काय इच्छा आहे? काय इच्छा आहे?
काय हवंय?
तुझी कन्यारत्न आमच्या घरी
पहिली होणारी कन्या मला दे.
पहिलीच होणार आहे.
झाले आमच्या दारी तर देऊ तुमच्या घरी.
झाली आमच्या दारी तर देव तुमच्या दारी.
तिला विचार ते देऊ काय?
ए तिला विचारायचं.
हो.
ए सांग, ए, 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 सांगून ठेव, श- घेतला असं सोडणार नाही, स्वप्नात तुझ्या गुंतणार नाही, सांगून ठेव.
सांग.
सांग.
सांगून ठेव असं नाही, सांग. हा, स्वप्नात गुंतून राहणार नाही.
पुढचं पुढं बघू.
हा. ए असं बहिणीला उडून नाही.
पुढचं पुढे बघू. चला.
ए, आता सोडा आणि हे ग्लास खाली ठेव. हा, दोघांनी. आणि माय सांग.
ईश्वरी.
ईश्वरी.
काय तू?
ए, दे. मुन्ना काय?
मुन्नाने वाट लावली.
आता मुन्नाला पैसे घ्यायचे, माझा काय संबंध नाही.
मी सकाळीच सांगितलं खंजीर.
देवाच्या पाया पडा दोघांनी.
उद्या पण येणार आहे, उद्या पण चप्पलला पण चप्पल.
बाई बाई, हा बघ.
रडवणार त्यांना आम्ही जेवढा म-
सोनूने अ, नवऱ्याचा खंजीर घेतलाय आणि त्यासाठी नवऱ्याकडचे भांडतायत. नवरीकडच्यांचा मान असतो जो जिजू देणार आहेत. मेवण्यांचा मान असतो, तर या दोघी आहेत आणि जिजूंनी अजून मान दिला नाही. बघूया काय होतंय, मुलीकडचे जिंकतायत का मुलाकडचे. बघूया. ए सोनू, ए सोनू, मुली आणि मुलं यांच्यामध्ये रेस चालू आहे. तुम्ही काय बोलताय, देणार का नाही मान? देणार का नाही मान? देणार का नाही? <laughs> खंजीर नको आहे. बघूया कोण जिंकताय, नवरीकडचे का नवऱ्याकडचे. <laughs> इकडे टक्कर चालू आहे. आणि इकडे पंगत जेवायला बसले. सुवर्ण, कसं वाटतंय तुला लग्न झाल्यानंतर? मस्त वाटतंय ना? आता विसरशील ना आम्हाला? हा, अजून
आम्ही आम्ही राहिलेलो त्याच्या समोर दोन दोन वाघ होते.
एक नव्हता ना.
वाघाला न घाबरणारे पोरं.
बाबा, आम्ही उद्याचा दिवस हा येतो.
त्यांनी घेतला आता, जाऊ दे. ए,
घाबरले घाबरले पोरं.
अगं राणीच्या बागेत राहिलेला आहे.
कोण?
हा, म्हणजे राणीच्या बागेत असा का- काचेच्या समोर वाघ होता आणि हा राहिलाय म्हणून बोलतो.
होय काय?
त्याच्यात ते तसं कोण पण राहील.
ती आता त्यांनी घेतलाय ना खंजीर.
सो इकडे मी घरी आली आहे आणि आता फ्रेश झाली आहे थोडी. पाच मिनटंच झाली आल्यावर. तर खूप जास्त थकली आहे धावपळ करून वगैरे. बाकीचे यायचे आहेत पण मी आले पुढे, कारण उद्यापासून एक नवीन जर्नी, नवीन स- काहीतरी स्टार्टअप करणार आहोत आपण. तर त्यामुळे लवकर झोपून लवकर उठायचं आहे. सो थकल्यामुळे पूर्ण पेन होतं आहे. तर चला, असंच व्हिडिओवर प्रेम करत राहा भरभरून. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच मी काही ना काही नवीन ये घेऊन येत जाईन तुमच्यासाठी. तर भरभरून प्रेम करा, भरभरून सपोर्ट द्या. आत्तापुरतं बाय बाय, गुड नाईट.